नमस्कार, मी रेखा कोळी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजचा विषय असा आहे की टेन्शन. टेन्शन हे कोणाला नसतं, प्रत्येकालाच असतं. टेन्शन इतकं म्हणजे विचार करण्याची पद्धत ही कोणाकोणाची वेगळी असते, कोणाकोणाची कशी असते. कोणाला घरचं टेन्शन असतं, कोणाला कामाचं टेन्शन असतं, शेतकऱ्यांना पिकाचं टेन्शन असतं, उद्योगधंद्यावाल्यांना त्यांच्या त्यांच्या धंद्याचं टेन्शन असतं. प्रत्येक माणूस हा गोरगरीबसुद्धा टेन्शनमध्ये असतो, कोणाला कर्जाचं, कोणाला कशाचं. पण विषय हा आहे की टेन्शन घेऊन टेन्शन कमी होत नाही आणि ते टेन्शन आपण घेऊन किंवा आपण वेगळे वेगळे विचार आणतो मनात आणि त्यामुळे आपला स्वतःचा पण चिडचिडपणा होतो किंवा आपण स्वतःचं म्हणजे स्वतःला पण त्रास करून घेतो, इतरांना त्रास करतो. पण आपण काय विचार करत असतो काय नाही हे बाकीच्यांना माहीत नसतं. फक्त इतकं असतं की हा आपण बोलतोय किंवा आपण त्रास देतोय हा इतकाच विषय होतो. पण माझं म्हणणं असं आहे की जर तुम्ही एखाद्याला किंवा तुम्ही तुमच्या घरातल्या लोकांना जर त्या विचाराबद्दल सांगितलं की तुम्हाला कशाचं टेन्शन आहे, कशाचं दुःख आहे, तर ह्या गोष्टीतून माणूस मार्ग काढू शकतो. जेणेकरून टेन्शनमध्ये माणूस वाईट पाऊल उचलू शकतं. कोण आता भरपूर उदाहरणं आहेत, कोण औषध पिलं, कोणी आत्महत्या केल्या, तर हे ह्यावरचं उदाहरण किंवा ह्यावरचं मार्ग नाही आहे. असं समजा की आपलं आयुष्य हे एका नदीच्या प्रवाहासारखं आहे. नदीच्या प्रवाहासारखं आहे. त्या नदीत अनेक म्हणजे पाणी वाढतं सुद्धा, परत मोठ्या मोठ्या लाटा येतात, भोवरी येतात किंवा जे काही असेल त्यातनं म्हणजे बाहेर होतो माणूस. म्हणजे तसंच त्या प्रकारचंच आपलं पण आहे की ज्याने करून म्हणजे आपलं आयुष्य पण एक नदीच्या प्रवाहासारखं आहे आणि जे मोठे मोठे संकट येतात किंवा जे काही आपण त्यावर मात करणं गरजेचं असतं ते आपण करणं गरजेचं आहे. जेणेकरून आपण हतबल होऊन त्याच्यात गुंतून किंवा त्या विचारात जाऊन आपण आपलं आयुष्य संपवणे हे ह्याच्यावरचा उपाय नाही आहे. आणि सहसा करून हे माझं सगळ्या शेतकऱ्यांसाठी हे जास्ती सांगणं आहे, कारण शेतकऱ्यांचं म्हणजे आपले शेतकरी दादा जे आहेत भरपूर असे उदाहरणं आहेत की काही लोकांनी शेतीसाठी कर्ज घेतलं, फेडणं न झाल्यामुळे आत्महत्येचा प्रकार झाला, काहीच काय झालं, सगळ्या ह्याच्यात झालं. पण मला वाटतं की हा ऑप्शन हा योग्य नाही. ज्यांनी त्यांनी यातनं मार्ग निघतात आणि मुळात म्हणजे आपण खंबीर राहून आपण स्वतःहून या गोष्टींना सामोरं जाणं गरजेचं असतं. हेच मला इतकं सांगायचं आहे. पण विषय काय आहे की सगळ्यांनी मिळून जर कुठलंही टेन्शन असो वाटून घेतलं, कर्ज असो किंवा दुःख असो, तर माणूस त्यातनं निवांत बाहेर पडतो.
आणि जर ह्या गोष्टीत आपण जर आपल्या माणसांना साथ दिली तर व्यवस्थित चालतं. आपण जर नाही साथ दिली आणि आपण त्यांना तुम्हीच केले, तुम्हीच बघा म्हणून असं आपण बोलत राहिलो तर एक एकदा कसं होते की म्हणजे त्याचा परिणाम वेगळा होतो. मग समोरची व्यक्ती वेगळं पाऊल उचलायला बघते. मग कोण व्यसनाच्या नादी लागतं, कोण कशाच्या नादी लागतं. मग निराश होऊन एक एकदा मग माणूस आत्महत्याचा विचार करतो. पण आत्महत्या करून काय मिळतं? आपण स्वतःच आपल्या आयुष्याला मुकतो. बाकीच्यांचं कोणाचं काहीच राहत नाही. जे ते 4 दिवस रडतात, गप्प बसतात, काही वेगळं होत नाही. पण आपण स्वतः जे ना, आपण स्वतः 4 घासाला मुकतो, आपण आपल्या घरच्या लोकांना मुकतो, आपण जे आयुष्य जगायचं असतं ते आपण जगू शकत नाही. हा इतकाच तोटा होतो, बाकी काहीच होत नाही, कुणाचं काहीही होत नाही. पण जो व्यक्ती आत्महत्या करतो निराशेच्या भानात, त्याच्यामुळं काहीच उपयोग होत नाही. तो माणूस स्वतःलाच त्याने समजून घेतलं पाहिजे. जर तुमच्या डोक्यात असे विचार येत असतील तर माझं म्हणणं एखाद्या शांत ठिकाणी जाऊन बसा, त्या गोष्टींवर विचार करा. आणि सगळ्यात मोठा विषय म्हणजे एखादं मंदिर बघा, मंदिरात जाऊन बसा तुम्ही. मंदिरात गेल्यावर, देवाच्या दारात गेल्यावर डोकं पण शांत होतं, मन पण शांत राहतं आणि काही ना काही वेगळे आपल्याला मार्ग निघतात त्यातूनच. आणि लोकं पण असे तुम्ही मित्रमंडळी असे तुम्ही जोडा की जेणेकरून ते तुम्हाला चांगले सल्ले देतील, की जे करून जे तुम्हाला म्हणजे तुमची काळजी करत असतील किंवा तुमच्या म्हणजे तुमच्या प्रत्येक गोष्टींसाठी त्यांचा सल्ला तुम्हाला उपयोगी पडेल, असे मित्र धरा. ह्यामुळे काय होणार की आपल्याला कोणीतरी चांगली आपली काळजी करतं असं आपल्याला आपण ठरवू शकतो की मुळात आपण पण एक स्वतः चांगली व्यक्ती आहे, त्यामुळे इतके चांगले व्यक्ती आपल्याला भेटले, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलं किंवा त्यांच्यामुळं आपण ह्या म्हणजे काळजीतनं म्हणा, टेन्शनमधनं आपण बाहेर पडलो. तर आज हा इतकाच एक छोटासा पॉईंट होता मला सांगायचा. बाकी बघू आता, परत भेटू पुढच्या वेळेस नवीन एका विषयावर. नमस्कार.